तर मित्रांनो, welcome to my YouTube channel. येरडा वल्ला असल्यामुळे इतका हाल होत आहे ना भाऊ, डायरेक्ट दोन दोन ट्रॅक्टर लावून आज येरडामधून टेलर काढायचं चालू आहे.
कमी बरं
तर मित्रांनो, बघू शकताय टोचनसाठी जॉन डिअर त्रेपन्न दहा नऊ सहाशे पाच आणि पाचशे पंचावन्न अर्जुन ट्रॅक्टर आणि जे सी बी सुद्धा आहे. तरी पण टायर स्लिप मारताय, कारण की चिखलच एवढा आहे यार्डामध्ये.
अजून एक राहिली ना. आणि तिकडून निघाले निघलं का ते? बरं का?
जुगाड सुद्धा पूर्णपणे बसलेलं आहे इथं, बघू शकताय तुम्ही.
कोणाचं आता याने भारी ना म्हणा, कोणाचं लावा ना म्हणा.
तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि अशाच मोठ्या ब्लॉगमध्ये. तर अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.